ह्या गाडीसोबत अजून एक माणूस पण पाठवला आहे, म्हणजे गिफ्ट आहे का मला, तेच बघायला मिळणार आहे.
भारी वाटते, फक्त दुःख ह्याचं आहे की पाय नाही पोचत आहे खाली.
बाईकबद्दल.
गाडी गाडी मला खूप आवडलेली आहे आणि त्यामुळेच मी बुक केली होती आणि त्यामुळेच मी आज घेतलेली आहे.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार नमस्कार मित्रांनो, नमस्कार. सहर्ष स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तुमच्या आमच्या जवळच्यामध्ये. तर मित्रांनो, आजचा थंबनेल तुम्हाला कळत असेल आज आपण चाललो आहोत कुठे. आज आपला @NileshKadamRide आपला भाईने नवीन बाईक घेतलेली आहे, त्याची dream bike त्याने घेतलेली आहे. तर आपण त्याला भेटणार आहोत आणि ती बाईक पण बघणार आहोत. तर निघूया आता इकडनं. आता निघाले, वाजले आहेत किती वाजले वाजले किती?
बारा दहा.
बारा दहा वाजले आहेत. चला तर बारा दहा वाजले आहेत. इथून आपलं बाराला पोचायचं होतं, झाला आता उशीर. ठीक आहे, आता बघूया त्याचं उद्घाटन झालं असेल कदाचित, कारण त्याचे मित्र वगैरे येणार आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत, काही आपली मित्रमंडळी आहेत. तर सगळ्यांना त्यांनी बोलवलं आहे तिथे, इन्व्हाइट केलेलं आहे. आता आपण तिकडे चाललो आहे आणि आपण भेटूया तिकडे डायरेक्ट. आता चला, हा बघा, बोलूया, बाय.
बाय.
ओके, तर मित्रांनो आपण निघालो आहे, बाहेर पडलो आहे. आपली मधुराणी तयार आहे. टॉप बॉक्स बॉक्स लावून झालेला आहे, पण मी फिट नाही केला आतून. ठीक आहे, ते करून घेतो आणि आपण आता इथून निघतो आहे. मोबाईल पण इथे लावून ठेवलेला आहे. मॅपची गरज लागली तर ओपन करू, नाही तर गरज लागणार नाही. रोड तसं माहिती आहे आपल्याला. ठीक आहे, तर चला आपण गाडी करायला चालू करायला भेटतो. तर मित्रांनो आता चला सुरू करूया आपली गाडी. गाडी स्टार्ट झालेली आहे. गणपतीचं नाव घ्या, गणपती बाप्पा मोरया, कुलस्वामी देवी भैरी भवानी माते की जय, हर हर महादेव, जय शिवाजी, जय भवानी. चला हे तर मित्रांनो आज बघणार आहोत आपण dream bike निलेशची. आणि प्रत्येक जणांचं एक स्वप्न असतं, जसं ड्रीम होम असतं, dream bike असते किंवा ड्रीम ट्रिप असते. तर त्याप्रमाणे आपल्या निलेश भाईचं पण dream bike असावी. आता ते आपल्याला त्याच्याशी बोलणार, कारण आपण त्याची गप्पा गोष्टी करणार आहोत आणि गाडीबद्दल पण माहिती विचारणार आहोत. आणि गाडी पण तुम्ही बघणार आहोत. तर आता गाडी पण आहे कंपनीची benelli, benelli कंपनी आहे आणि त्या कंपनीची ती बाईक आहे, टी आर एक्स म्हणून आहे. ठीक आहे, तर मी अजून बघितली नाही, मी फक्त व्हिडिओ आणि फोटोमध्ये पाहिजे. आता प्रत्यक्षात बघेन तेव्हा काय, कारण ती भरपूर ह्यूज अशी बाईक आहे, एकदम मस्तपैकी मोठी अशी. आता तुम्ही विचाराल तुझी काय dream bike आहे का? नाही, माझा काही असं काही हे नाही आहे. एक घ्यायची बाईक, पण नंतर, आधी नाही. सध्या बऱ्याच गोष्टी आहेत माझ्यासाठी, ते आहे. असं बाईक घ्यायची आहे असं काय माझं काय ठाम मत नाही, असं काय माझं स्वप्न नाही आहे, पण घेऊ. ठीक आहे, पहिलं आपलं स्वतः पहिलं एक काम आहे, ते काम झाल्यावरती मग दुसऱ्या कामावरती मी हात टाकेन.
हे इथं मंडळी आपण पोहोचलेलो आणि इथे किवेचं benelliचं शॉप आहे आणि हे ठाण्यामध्ये आहे. इथे समोर तुम्हाला लोधाचं गार्डियन्स म्हणून आहे, त्याच्यासमोरच आहे हे शॉप मोठं. आणि इथे बरीचशी मंडळी इथे आलेली आहे, सगळे रायडर्स लोक आहेत आणि सगळ्यांचा इथे लाईन अप झालेला आहे. सगळ्यांच्या गाड्या इथे ट्रम्प आहेत, भर बऱ्याच म्हणजे एकदम हेवी लोड अशा गाड्या आहेत. तर तुम्हाला त्यांना दाखवतो. इथे आपल्या वहिनी आलेल्या आहेत. हाय हाय सोनिया, सोनिया आणि वहिनी पण इथे आलेल्या आहेत. तर आता बघितलं कशा गाड्या आहेत तिथे, एकदम भारी भारी. आता तो लाईनअप आहे तो आपण एकदा शूट करूया मित्रांनो. हा तुम्हाला दाखवतो गाड्यांचा लाईनअप. ते ह्या सगळ्या त्याला बाईक्स आहेत, म्हणजे इथे जे पण जेवढे रायडर्स आलेत ते रायडरवांच्या हिमालयात दिसते. इथे पूर्ण फुल लोडेड गाडी दिसते. तर नीरजची पण अशीच आहे एक गाडी, तुम्हाला ती नंतर बघायला मिळणार आहे. ते सरप्राईज आहे, आपण ते नंतर बघू. एच डीची एच डीची पण इथे इथे गाडी उभी आहे. हिमालया दिसते, ट्रम्प दिसते, परत एकदा ट्रम्प इथे इथे ही nine hundred Z nine hundred आहे सुझुकीची, राईट. आणि आपण आता आतमध्ये जाऊया. आणि बाकी इथे पण तुम्हाला दिसत आहे डॉमिनर आहे, डॉमिनर जे four hundred plus X plus आहे. पुढे परत रॉयल एनफिल्ड दिसते. येस, तर अशा सगळ्या गाड्या दिसतात आणि ही सगळी मंडळी आहे इथे. तर एंट्री जातात आता निलेश आणि नीलू इथे दिसतात, तर दोघं जण एंट्री करतात बाकीचे. आणि ही सगळी मंडळी इथे रायडर्स लोक आहेत. तर आता मित्रांनो आतमध्ये जाऊन आपण गाडीचं आता दर्शन घेणार आहोत आणि गाडी बघूया आपण. <laughs> निलेश बाबा, आपण आमच्या मागच्या व्हिडिओ महाबळेश्वरच्या ब्लॉगमध्ये आपण यांना भेटलो होतो बाबांना आणि तिथलं घर पण पाहिलेलं होतं. तो व्हिडिओ कसा वाटला नक्की. पहिल्या निलेशच्या तिकडे गाडी बघूया पुढे जाऊन. एक मिनिट, आपण टायमावरती पोहोचलेलो आहोत मित्रांनो. येस, आई ना पुढे का निलेशची आई आहे तिथे, निलेशची आई सगळ्यांची आई. अरे अर्धी.
किती वेळ?
येस, अभिनंदन अभिनंदन, thank you thank you thank you आणि अभिनंदन अभिनंदन.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
यस, तर मित्रांनो गाडीसोबत अजून एक पार्सल आपल्याला भेटणार आहे. आता ही गाडी आपली आहे निलेशची आणि ह्या गाडीसोबत अजून एक माणूस पण पाठवलेला आहे, म्हणजे गिफ्ट आहे का मला, तेच बघायला मिळणार आहे.
ओके, तर फायनली मित्रांनो गाडीचं ओपनिंग झालेलं आहे आणि इथे गाडी दिसते तुम्हाला. नीलम बसलेली गाडीवरती, अंदाज आला असेल तुम्हाला गाडीचं लुक आणि गाडीचं किती हेवी आहे ती. नीलम, कसं वाटतंय गाडीवर बसून?
हा, भारीच वाटतंय. <laughs> फक्त दुःख भारी वाटतंय, फक्त दुःख ह्याचं आहे की पाय नाही पोचत आहे खाली.
काय
सो सॅड.
तुम्ही पोचतील पोचतील पाय पोचतील पोचतील.
पोचतील. हा
म्हणजे एक साईड एक साईडचा पाय पोचतोय ना, एक साईडचा एक साईडला होऊन ना, ठीक आहे, मग होईल का, चालवू शकतेस तू गाडी.
हा, एक साईडचं तर पोचतोय. हा, होऊन जाईल.
तर नीलम चालवते गाडी पण, तर ही चालवेल कधी ते आपण बघू.
मुश्किल आहे, हेवी वाटते.
मुश्किल आहे, चालवशील चालवशील तू एकदा बसली तर.
हा, जेव्हा प्रो बनेन तेव्हा चालवेन कदाचितच.
हां, तर लुक बघा गाडीचा आणि एकदम धमाल गाडी आहे.
इधर इथे इथे नीलू.
नीलम, dream bike ना?
हा.
dream bike काय कसं वाटतंय तुला, काय काय प्रतिक्रिया काय तुझी?
हम्म, एकदम भारी वाटते खरं म्हटलं तर. आणि म्हणजे अशी मोठी एकदम स्प- बोलतात ना अशी बाईक अशी त्याची त्याची मजा जी बघायची आहे ती वेगळीच आहे. आणि स्पेशली आपल्याकडे असेल तर अजून काय बोलू?
मजा आली आणि सुंदर बाईक आहे मित्रांनो. नीलम नीलेश आहे रायडर,
कसं वाटतं चष्मा बघा जरा.
हा, चष्मा कसा आहे?
रायडर ने पहना है गॉगल, अब लगेगा रायडर भैया. <laughs> काय बोलणार गाडीबद्दल, काय बोलतात तुझ्या ड्रीम बाईक बद्दल?
गाडी गाडी मला खूप आवडलेली आहे आणि त्यामुळेच मी बुक केली होती आणि त्यामुळेच मी आज घेतलेली आहे. आणि खूप खूप चांगलं वाटतंय, कारण की पहिल्यांदा एवढ्या मोठ्या सी सीच्या गाडीवरती आता बसणार आहे, चालवणार आहे. आणि तुम्ही पण माझ्या राईड्स बघा, NileshKadamRide या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा इंस्टावरती पण. आणि अजून काही बोलू, मी खूप खुश आहे आणि शब्द सुचत नाही आहेत, तर खूप असं ब्लाइंड झालेलं आहे, ब्लाइंड. आणि आता तुम्ही आवाज ऐका गाडीचा. राजा राजा दे, दे. जास्त नको. <laughs> तर हा होता याचा एक्झॉस्ट नोट. आणि खूप काय तुम्हाला ऐकायला भेटणार आहे, खूप काय बघायला भेटणार आहे, तर स्टे ट्यून.
आणि तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा आमच्या सब सर्व सबस्क्रायबर कडून.
आणि आणि हा दिवस कदाचित तुमच्यासाठी पण खूप यादगार असेल, because happy anniversary मामा.
Thank you.
अरे वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
आणि लक्षात राहील.
येस, आमच्या अॅनिव्हर्सरीच्या दिवशी ह्या दोघांनी ही गाडी घेतलेली आहे, अं, तर भारी वाटतं आहे आणि मग हा दिवस कधी लक्षात राहील म्हणजे ही गाडी घेतली त्या दिवशी. आणि इथे सगळी आपली मंडळी आहे, अं, घरची मंडळी.
Congratulations Nilesh भाई.
अच्छा लग रहा है उसका तरक्की देखे. बहुत पहले छोटे से चालू किया था and now the beast T R K five zero two is a beast man. अभी और अच्छे वीडियोस बनेंगे और व्यूज आएंगे और सब्सक्राइबर्स बढ़ेंगे.
Thank you.
तो नीलेश के लिए ये बोलना चाहूँगा, congra many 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 congratulations, okay, for upgrading from N S two hundred to Benelli. Okay, वो हम लोग के साथ जल्दी ही वो राइड्स पे आ जाए, क्योंकि वो बहुत सोलो राइड्स करता है ऑब्वियसली, बट होप हम लोग के साथ आएगा राइड्स पे. Congratulation Nilesh once again.
First congratulation to Nilesh. और uh, ये बाइक ऑलरेडी मैं तीन साल से यूज़ कर रहा हूँ. मैं उन लोगों में से हूँ जिसने उसका दिमाग ख़राब किया कि ये गाड़ी लेना चाहिए, अच्छा है. इन्फ्लुएंस नहीं, वही बोल रहा हूँ, दिमाग ख़राब किया. All the best to Nilesh.
Thank you. Uh, मैंने नीलेश का journey N S two hundred से स्टार्ट किया है, तब से मैं देखा उसके साथ मैं राइड कर रहा हूँ. एंड पहले वो इतना एडवेंचर में था नहीं, basically he was just into like sports touring, but अभी सडनली उसने टी आर के लिए, I am very glad कि उसने इतना ऐसे लोगों के वजह से इन्फ्लुएंस होकर ऐसी गाड़ी ली है. अभी देखते हो राइड कैसे करता है and I wish him all the best for next coming adventures. I will see you soon him on the roads.
निलेशला आमच्याकडून नवीन गाडी घेतल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. त्याच्या त्या नवीन गाडीमध्ये त्यांनी नवीन नवीन राईड्स करावेत हीच आमची इच्छा.
राईट्स.
त्याचे व्हिडिओ आम्ही सतत बघत राहू, त्याच्या आम्ही पाठीशी आहोत. Happy and safe journey.
निलेशनी bike घेतली, आम्हाला खूप खूप एकदम भारी वाटून आलं की आमच्या पोरांनी पुढं असंच प्रगती करावी, पुढं चांगलं काहीतरी करून दाखवावे मुलांना, अशीच आई बापाच्या आशीर्वाद हमेशा पाठी राहतील त्याच्या.
निलेशचे वडील आहे, खूप आनंद झाला की अशी आमची मुलं पुढच्या चांगल्या मार्गावर जावं आणि चांगलं काहीतरी करावं, ही आमची दोघा उभयतांची इच्छा आहे. याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा आहे आणि याच्या पुढं त्यांनी चांगलं का काम करावं.
खूप शुभेच्छा
निलेश,
निलेश, तुला आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा भावी आयुष्यासाठी.
खूप शुभेच्छा भविष्य आयुष्यासाठी.
निलेशने आज गाडी घेतली, खूप मस्त वाटलेलं आहे आम्हाला. आणि याच्यापुढे त्यांनी अजून मस्त अजून काय काय प्रगती करावी.
खूप प्रगती करावी.
खूप वाटेल, छान वाटलं आहे आज. आजचा दिवस खूप मोठा आहे.
खूप अभिनंदन गाडी घेतल्याबद्दल. खूप बरं वाटलं. खूप छान गाडी घेतली आहे.
तर मित्रांनो, आपली आता गाडी बाहेर येते. निलेश आता मस्तपैकी रेडी झालेला आहे रायडरच्या पूर्ण गेटअपमध्ये आणि इथे त्याचा ड्रोन होता आहे, ड्रोनवरती आता शॉट घेत आहे. तर इथे भाई आपला ड्रोनवर शॉट घेतो आहे. आता निलेश येतो आहे. तर फायनली आपली गाडी घेऊन येतो निलेश बाहेर आणि निलेश तुम्हाला आता पूर्ण गेटअपमध्ये दिसतोय तुम्हाला बाईकवरती. ड्रोन शॉट चालू आहे इथे साईड बाय साईड. इथे ऑपरेटिंग इथे करतो मित्र आपला. आणि हे बघा, यस, तर फायनली लुक बघा मित्रांनो, भाई कडक आपला rIDER निलेश rIDER. तर मित्रांनो, फायनली आता अर्जुन शिखर समोर येतोय, कारण गाडी तुम्ही बघितली असेल, कशी वाटली तुम्हाला गाडी नक्की सांगा कमेंट्स करून.
गाडी लावू मग इथे पाठी.
काय
हा,
आपलं झालं शूट करून ना?
झालं इथले प्रोसेस सगळी
हां, नाही प्रोसेस करायची आता,
झालं हे.
करायची आहे?
साईन करायचं आहे.
ओके ओके, मग साईडला लाव गाडी तुम्ही.
हां चालेल चालेल.
कर ना, ह्याचं कर ना, ऑटो कर ना. हा, ऑटोच कर.
तर भाई कसं वाटतं आपल्या गाडीवरती बघा मित्रांनो, एक नंबर.
तर मित्रांनो, सगळी मंडळी गेलेली आहेत आणि सगळं मस्त की सेलिब्रेशन झालेलं आहे. बऱ्याच जणांनी शुभेच्छा पण दिलेल्या आहेत. आता फायनली आता निघायचा चाललं आहे आणि आता एकदा परत एकदा फायनल आपण भेटूया निलेशला. तर निलेश इथे उभा आहे आणि हे शोरूम तुम्हाला दिसतं आहे की वे benelliचं. बऱ्याच अशा गाड्या इथे इथे आहेत सगळ्या. आणि आता निलेश पण सज्ज झालेला आहे त्याच्या गाडीवरती हेल्मेट घेऊन. आणि कसं वाटतंय कमेंट्स करून सांगा गाडीबद्दल काय तुम्ही बोलता. निलेशला लास्ट भेटूया. निलेश, येस, कसं वाटतंय तुला, काय बोलणार आहेस लास्ट?
मस्त वाटतंय. काय बोलू आता, परत तेच आहे की शब्द सुचत नाहीये काय बोलायचं आहे, कारण की खूप खूप खुश आहे.
<laughs>
पहिल्यांदा काहीतरी अचीव केलेलं आहे असं, अं, म्हणजे की वेगळंच आहे, कारण की प्लान खूप किती वेळा बाईक बघितल्या अशा की कधीतरी घेणार घेणार, आणि आज फायनली एक घेतलेली आहे, त्यातलीच एक घेतलेली आहे, तर अं, मजा वाटते.
बस, म्हणजे तुम्ही dream bike होती म्हणायला हरकत नाही.
Dream bike, dream bike, dream come true.
तर ड्रीमबद्दल Nilu.
काय बोलू, नीलू खुश तर मी खुश. <laughs>
<laughs> Yes, आता एक प्रश्न आहे की आता ह्या याच्यावरती तू पहिली राईड तुझी कुठे आहे, महाबळेश्वर?
Nilu Nilu खुश. पहिली राईडचा प्लान आहे महाबळेश्वरची, आपल्या गावी.
काय ठरवलंयस? यस, तर मित्रांनो, येस येस तर मित्रांनो पहिला आपल्या गावीच आपण जाणार, आपली कुलदेवी आहे तिकडे, आणि तिकडे दर्शन बिर्शन घेणार, गाडीवर दाखवणार.
आणि तुम्हाला तर माहिती आहे महाबळेश्वर रोड कसे आहेत.
आणि प्रत्येकजण तेच करतो, नवीन गाडी घेतली, नवीन काही असं घेतलं, आपलं घेतलं ड्रीम की आपण आपल्या देवीला पहिले करतो. तसंच महाबळेश्वरला तो पहिला घेऊन जाणार ना, त्याच्यानंतर मोठी राईड तुम्ही आपण बघत राहा, याचे व्हिडिओ सगळे बघत राहा, तुम्हाला लॉंग लॉंगच्या राईड बघायला मिळणार आहेत आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला तो माहिती वगैरे सांगणार आहे त्याबद्दल, त्याचे व्हिडिओ बघत राहा. आणि तर तुला खूप खूप शुभेच्छा आणि भेटूया आपण परत नवीन व्हिडिओमध्ये.
Thank you, thank you, thank you. हो, नक्की नक्की नक्की.
नवीन चला, bye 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 bye, all the best.
Thank you, bye. Thank you.
चला तर मित्रांनो रजा घेतो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि निलेशची बाईक कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye bye.